जगाची लोकसंख्या झपाट्याने वाढते हे लक्षात घेऊन हॉस्पिटल, शाळा इत्यादी अनेक सुविधांची संख्या सुद्धा वाढवावी लागते, जेणेकरून लोकांना योग्य त्या सुखसोयी मिळतील. पण तुम्हाला एक असा देश माहिती आहे का जिथे एकही हॉस्पिटल नाहीये किंवा तिथे 96 वर्षांपासून एकही मूल जन्माला आले नाहीये? तर कोणता आहे हा देश, आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. भारत आणि चीन हे दोन्ही देश जगात सर्वाधिक लोकसंख्या असलेले देश आहेत. पण या जगात एक असा देश आहे जिथे 96 वर्षांपासून एकही मूल जन्माला आलेलं नाहीये. एवढंच नाही तर या ठिकाणी कोणतंच हॉस्पिटल सुद्धा नाहीये. जो देश जगाच्या नकाशावरील सर्वात छोटा देश आहे, त्या देशाचं नाव आहे
Vatican City.
Vatican देश. इथे रोमन कॅथलिक ख्रिश्चन धर्माचे सर्व धर्मगुरू राहतात. हा जगातील सर्वात छोटा देश आहे. 11 फेब्रुवारी 1929 रोजी हा देश बनवण्यात आला असून इथं तेव्हापासून एकही मूल जन्माला आलेलं नाहीये. देशभरातील सर्व कॅथलिक चर्च आणि कॅथलिक ख्रिश्चन या देशाला आपलं मूळ समजतात. कॅथलिक चर्च तसेच त्यांचे पाद्री आणि जगभरातील प्रमुख धार्मिक नेत्यांना इथूनच नियंत्रित करतात. या देशाच्या निर्मितीपासून इथे एकही हॉस्पिटल बनवण्यात आलं नाहीये. अनेकदा इथे हॉस्पिटल बनवण्याची मागणी करण्यात आली, पण दरवेळा यासाठी मनाईच करण्यात आली. अशातच इथे कोणीही गंभीर स्वरूपात आजारी असेल किंवा गर्भवती महिला असेल तर त्यांना रोमच्या हॉस्पिटलमध्ये पाठवावं लागतं. हा देश रोम शहराच्या अगदी मधोमध आहे. असं सांगितलं जातं की व्हॅटिकन सिटीमध्ये हॉस्पिटल नसल्याचं कारण देशाचा छोटा आकार आणि आजूबाजूला चांगल्या आरोग्याचं सुविधा पुरवणारा दवाखाना असणं हे असावं.
Vatican City.
क्षेत्रफळ 118 एकर आहे. अशातच सर्व रुग्णांवर उपचार करण्यासाठी त्यांना रोमच्या क्लिनिक आणि हॉस्पिटलमध्येच जावं लागतं. या देशात कुणीही मुलाला जन्म देऊ शकत नाही, कारण इथे कोणतंही प्रसूती कक्ष नाहीये. त्यामुळे या देशात 96 वर्षांपासून एकही मूल जन्माला आलेलं नाहीये. व्हॅटिकन या देशात केवळ 800 ते 900 लोकच वास्तव्य करतात. यात रोमन कॅथलिक ख्रिश्चन धर्माशी जोडलेले वरिष्ठ पादरी सुद्धा सामील आहेत. मात्र येथे गुन्हेगारीचं प्रमाण इतर देशांच्या तुलनेत जास्त आहे. इथे अनेक वैयक्तिक गुन्हे घडतात. सामान्य गुन्ह्यांमध्ये दुकान फोडणे, पाकिट मारणे आणि किस्सा कापणे अशा चोऱ्यांचा समावेश आहे. व्हॅटिकन सिटीमध्ये जगातील सर्वात लहान रेल्वे स्टेशन असून या स्टेशनवर 2 ट्रॅक आहेत. प्रत्येक ट्रॅक हा 300 मीटर लांब असून या स्टेशनचं नाव सिटी व्हॅटिकन असं आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.